नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर मित्रांनो, आता आपण चाललो ते म्हणजे दादर प्राणी संग्रहालयामध्ये.
तर मित्रांनो, फायनली पोचलो आहोत आपण दादर प्राणी संग्रहालय मरीन एक्वा झूमध्ये. त्यांना बाहेर काढला आहे, बघू शकता. तर मित्रांनो, पाहू शकतात आपल्याला कोण भेटले आहेत. Shantanu दादा, रील स्टार, इंस्टाग्रामचे खूप मोठे असे क्रिएटर आहेत.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर मित्रांनो, आता आपण चाललो ते म्हणजे दादर प्राणी संग्रहालयामध्ये, म्हणजेच marine aqua zoo मध्ये. तर मित्रांनो, हा जो marine aqua zoo आहे तो दादर स्टेशनपासून अवघ्या 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि जर तुम्ही टॅक्सीने येत असाल तर तुम्हाला ते छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे सोडतील, तर तिकडून 2 मिनिटाचं अंतर आहे. तर मित्रांनो, या मरीन एक्वा झूचं खास वैशिष्ट्य म्हणजे इकडचे जे प्राणी असतात त्यांना ते लोक स्पर्श करायला देतात. आणि इकडे बघण्यासारखं आहे ते म्हणजे मोठा इग्वाना आणि लहान इग्वाना, आणि असेच बरेच प्राणी या प्राणी संग्रहालयामध्ये आहेत, ते आपल्याला बघायला मिळतीलच या व्लॉगमध्ये. तर तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत बघाल अशी आशा करतो. तर चला आपल्या व्लॉगला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, फायनली पोचलो आहोत आपण दादर प्राणी संग्रहालय मरीन एक्वा झूमध्ये. हा एंट्री गेट आहे आणि एंट्री गेटच्या समोरच छत्रपती शिवाजी महाराज पार्क आहे. तर पार्कच्या समोरच आहे हा प्राणी संग्रहालय. तर मित्रांनो, हा बघा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्याच्या समोरच हा marine aqua zoo आहे. तर चला आपण आता आत जाऊया. तर चला मित्रांनो, आत प्रवेश केला आहे आणि तिकीट कुठे काढायचे ते बघूया. बघा, आत असा आहे. तर मित्रांनो, आता आपण तिकीट घेतले आहे आणि आता आत प्रवेश केला आहे. आणि या बाजूला आहे तो म्हणजे aquarium सेक्शन आणि या बाजूला आपण पक्षी आणि बघू शकतो आपण. तर बघा इकडे या साईडला. तर चला आपण या साईडला जाऊ पहिला. तर मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला इथे ससे पाहायला मिळत आहेत. हे बघा.
बघू शकता ससे ससे आणि पुढे पोपट सुद्धा आहेत. हे बघा, हे बघा, या संपूर्ण प्राण्यांचा जो आहे तो हा भाग आहे, प्राणी आणि पक्ष्यांचा. हे बघा. तर मित्रांनो, इथे पाहू शकता दोन शामृग दिसतात इथे. हे बघा, त्यांना बाहेर काढला आहे, बघू शकता. किती मोठा आहे बघा.
हल्ली हल्ली चल, जल्दी नाही.
मित्रांनो, इथे पाहू शकता दोन मोठे इग्वाने आहेत. हे बघा.
तर मित्रांनो पाहू शकतात आपल्याला कोण भेटले आहेत. Shantanu दादा, रील स्टार, इंस्टाग्रामचे खूप मोठे असे क्रिएटर आहेत. दादा हाय करा आपल्या व्लॉगमध्ये
हॅलो हॅलो हॅलो, सगळ्यांना हाय.
आणि आपल्या व्ह्युअर्स लोकांना काय सांगू?
मी एवढंच सांगेन की कॉन्टेंट बघत राहा, चांगला कॉन्टेंट बघत राहा आणि हा सुद्धा जे काही बनवत असेल, ब्लॉग्स असतील का काही असतील, बघा आणि आपल्या लोकांना खूप सपोर्ट करा, नेहमी पाठीशी उभे राहा आणि keep spreading positivity and love यार. हेच बोलेन मी, अजून काहीच नाही.
Thank you so much दादा.
Yes, thank you.
गर्दी कमी करा ना, गर्दी कमी करा ना, गर्दी कमी करा ना प्लीज. पाठी वा. तर मित्रांनो हा सर्व सेक्शन आहे तो दाखवून झाला. आता आपण त्या साईडला जाऊया, aquarium च्या साईडला. चला.
तर मित्रांनो, आपण आता प्राणी संग्रहालयामधून बाहेर पडलो आहोत, आता घरी जायला निघालो आहोत. आणि प्राणी संग्रहालयाच्या समोरच बघू शकता खूप सुंदर अशी प्रतिमा आहे प्रभू श्री रामांची आणि हनुमंताची. आणि रात्रीच्या वेळी तर पूर्ण अशी लाइटिंग असते, तेव्हा बघायला खूप मजा असते. हे बघा, आता दिवस आहे त्यामुळे असा नॉर्मल आहे, नाही तर रात्रीच्या दिवशी पूर्ण अशी लाइटिंग असते त्याला, बघू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा प्राणी संग्रहालयाचा ब्लॉग? त्या ब्लॉगमध्ये आपल्याला Shantanu दादासुद्धा भेटलेले, इंस्टाग्राम क्रिएटर. तर अजून मजा आली आणि त्यांना पण भेटून खूप छान वाटलं. तर आत्ता आपण घरी जायला निघत आहोत. तर आपला हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या ब्लॉगला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.